नमस्कार, मी प्रीती तुमचं स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे TRY THIS BY Priti. आणि आजचा आपला विषय आहे की सगळ्या गोष्टीवर आपलं नियंत्रण राहणार नाही, म्हणजे सगळ्या गोष्टीवर आपले नियंत्रण नसते हे आधी आपल्याला स्वीकारायचं आहे. तुम्ही तुमच्या मनावर हुकूमत असते, बाह्य गोष्टीवर नाही. ही गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला ताकद मिळेल. कारण आपल्यावर परिणाम घडवणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर आपले नियंत्रण असावे असे वाटणे ही स्वाभाविक प्रेरणा आहे. आपल्या जहाजाचे सुकाणू आपल्या हाती आहे. आपण आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीवर व माणसांवर प्रभाव टाकून आपल्या आयुष्याचे व्यवस्थापन करत आहोत अशी जाणीव आपल्याला हवीहवीशी असते. पण बाह्य घटकांवर नियंत्रण असणे हा मुख्यत्वे भ्रमच असतो आणि याची आपल्याला भावनिक किंमत मोजावी लागते बरं का. उदाहरणार्थ, तुम्ही वाहतूक कोंडीत अखेर कधी सापडला होतात ते आठवा. म्हणजे पुण्यात तर ते होतच राहतं नेहमी, ट्रॅफिक वगैरे सर्वांनाच लागते. तुम्ही त्या परिस्थितीत काहीही बदल करू शकत नव्हते, त्यामुळे वाहतूक कोंडी सुटेपर्यंत तुम्हाला थांबणे भागच असते. त्यामुळे वाहतूक कोंडी सुटण्याची प्रतीक्षा करत असताना आपण परिस्थिती बदलू शकत नाही. अशा हताश अवस्थेत तुम्हाला निराश, अस्वस्थ वाटतच असेल, पण करू काही शकत नाही बरं का. किंवा तुमचे एखादे जुने असे नाते आठवा ज्यात तुमचा जोडीदार विश्वासघातकी निघाला. त्याच्या अथवा तिच्या वागण्यावर तुमचे नियंत्रण नव्हते. तो किंवा ती नात्याची बांधिलकी मानले, किमान एवढाच तुम्हाला विश्वास होता. पण जेव्हा तुमच्या विश्वासाला तडा गेला तेव्हा तुम्हाला भावनिक यातनांना तोंड द्यावे लागले, हो ना? नियंत्रण ठेवण्याची तीव्र इच्छा ही नैसर्गिक अंतःप्रेरणा असली तरी ही इच्छा आपला संताप, नैराश्य, नाराजी व पश्चातापाची भावना सोडून देण्याची क्षमता दुर्बल करते. ती आपल्याला नकारात्मक अनुभवांवर खिळवून ठेवते. ते का निर्माण झाले असतील याचा आपल्याला विचार करू देत नाही.
जर आपले परिस्थितीवर खरेच नियंत्रण असेल तर जेव्हा घडी विस्कटते तेव्हा चूक आपलीच असेल, पण आत्मविनाशाची संकल्पना आपल्याला तिरस्कारणीय वाटते, म्हणजे आपण ते स्वीकारत नाही. आयुष्य भाकीत करण्याजोगे असावे असे आपल्याला वाटत असते, पण प्रत्यक्षात ते बरेचदा अकल्पित, अनपेक्षित असते. आपले निर्णय व कृती कसेही असले तरी आपल्या बाबतीत अधूनमधून वाईट गोष्टी घडत असतात. आपल्याला जर नकारात्मक विचार व भावनिक ओझ्यांपासून मुक्ती अनुभवायची असेल तर आपले सगळ्या गोष्टीवर नियंत्रण असणार नाही ही गोष्ट पचवणे आवश्यक आहे आणि ती पचवावी लागेल. आपले आपल्या निर्णयावर नियंत्रण असू शकते, विचारांवर असू शकते, आपण इतरांना कसे वागवतो यावर असू शकते. तसेच आपण घटना, प्रसंग, लोक व इतर बाह्य उत्तेजनांना कसा प्रतिसाद द्यायचा यावर आपले नियंत्रण असू शकते. पण आपल्या आजूबाजूच्या गोष्टी, इतर लोकांचे वागणे व आपल्यावर प्रतिकूल परिणाम घडवणाऱ्या घटना, प्रसंग यावर आपले मर्यादित नियंत्रण असते. जर आपण आपली नियंत्रण ठेवण्याची इच्छा सोडून दिली आणि अखेर हा भ्रम आहे हे वास्तव स्वीकारले तर आयुष्याची आकस्मिकता झेलणे अधिक सोपे होते. करून बघा. तसेच आपल्याला जे नकारात्मक अनुभव येतात त्यातील बरेचसे अनुभव आपल्या नियंत्रणापलीकडले असतात. ही गोष्ट समजून घ्यायला आपण तयार व सक्षम असतो. त्याचबरोबर या अनुभवांमुळे आपल्याला जे भावनिक दुःख होते ते हाताळणे व अखेर ते मनातून काढून टाकणे आपल्यासाठी आणखी सोपी होते. म्हणून तर आपल्या चॅनलचं नावच आहे TRY THIS. करून बघा. प्रत्येक गोष्ट ही केल्याशिवाय कळत नाही. धन्यवाद.